श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला काय सेवा करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीचा योग हा खूप आणि खूप महत्त्वाचा असतो. मी नेहमी सांगते की आपण स्वामींची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांची ही जी सेवा मी सांगणार आहे ही जर तुम्ही जर केली तर ही ही सेवा खूप आणि खूप फलदायी आहे. अगदी तुमचं अशक्य असं कोणतंही काम असू द्या किंवा तुमची कोणतीही स समस्या असू द्या, अगदी संतान प्राप्तीसाठी असू द्या किंवा लग्न जमण्यासाठी असू द्या किंवा नोकरीसाठी असू द्या, प्रमोशनसाठी असू द्या, अगदी ज्यांचा घरामध्ये कंटिन्यू कलह, आजारपण चालू आहेत, अगदी ज्यांचे मिस्टर असतील वाममार्गाला लागलेले आहेत किंवा दुसऱ्या बाईच्या वगैरे नादी लागलेले आहे, समजा एकदम घटस्फोटापर्यंत त्यांचा विषय वगैरे गेलेला आहे किंवा एखादा असा दुर्बल आजार झालेला आहे जो अगदी म्हणतात ना औषधोपचार करूनही, वेगवेगळे दवाखाने करूनही फरक जाणवत नाही, तर अशा वेळी कोणती सेवा करायची, ही सेवा कधी करायची हे सर्व मी सांगणार आहे. तर ही जी सेवा आहे ही तुम्हाला आजपासूनच करायची आहे, म्हणजे अगदी संकष्टी चतुर्थीपासूनच करायची आहे. आता ज्या महिलांना समजा मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल, तर त्यामध्ये ताई मग आम्ही कधी करायची, तर तुम्ही ह्या चतुर्थीपासून नाही तर पुढच्या महिन्यात जी चतुर्थी येणार आहे तर त्या चतुर्थीपासून जर तुम्ही ती ही सेवा चालू केली तरीही चालेल. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते, आपल्या सर्वांना माहिती आहे. चतुर्थीपासून तुम्ही ही सेवा एकशे वीस दिवसाची आहे, ही सेवा तुम्ही चालू करू शकता. अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे, कोणीही चालू करू शकतं अशी सेवा आहे. तर ही सेवा सांगणार आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. गणपती बाप्पा आपल्याला माहिती आहे विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर मी सेवा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, ही जी सेवा सांगणार आहे ही आहे एकशे वीस दिवसाची सेवा. आता तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम चतुर्थीच्या दिवशी जो तुमची पहिली चतुर्थी असेल त्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. चतुर्थीच्या दिवशी सुरुवात केल्याच्या नंतर ना अर्थात आपल्याला सर्वांना उपवास चतुर्थीला असतोच आणि उद्याचा जो योग आहे तोही खूप छान आहे, गुरुवारी आहे. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं, पहा आता भरपूर जणांची एकवीस दिवसाची स्वामीचरित्र सारामृतची पारायण चालू आहे. तर तुम्ही म्हणाल की ताई उपवास मग पारायण केलं तर चालेल का? हो, काही हरकत नाही, पारायण केलं तरीही चालतं. फक्त ज्यांचा अकरा अकरा जे गुरुवारचे व्रत करत आहात त्या अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये जर तुमची चतुर्थी पण असेल आणि अकरा गुरुवारचं जर तुमचं व्रत जरी असेल तर तुम्हाला हे जे अकरा गुरुवारचं तुमचं समजा पाचवा सहावा गुरुवार असेल तर तुम्हाला तो गुरुवार सोडून देऊन पुढचा जो गुरुवार येईल तो त्यामध्ये गणला जाणार तुमच्यामध्ये. म्हणजे तुमचे चार झाले तर आजचा पाचवा आहे समजा गुरुवार, तर आजचा पाचवा सोडायचा, आज पुढचा पाचवा पुढचा जो गुरुवार येणार आहे तो पाचवा पकडायचा, असंही करायचं. म्हणजे आजचा जो गुरुवार येणार आहे हा फक्त चतुर्थीच्या रूपाने तुम्हाला तो हे होणार आहे, पावणार आहे. म्हणजे तो गुरुवार तुमच्या ह्या अकरा गुरुवारच्या व्रतामध्ये सामील होणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, तो स्किप करायचा आणि पुढच्या गुरुवार ॲड करायचा, असं करायचं. अकरा गुरुवार जे करतात ते. पण जे जे नित्यसेवा करत आहेत स्वामी चरित्र सारामृतची, जे एकवीस पाठ अकरा पाठ जे कोणी करत आहात अगदी प्रकट दिनापर्यंत, त्यांनी जरी चतुर्थीबरोबर पारायणही त्यांना वाचायचं आहे, पाठही करायचे आहे, काही हरकत नाही, दोन्ही चालून जातं. याला काहीही म्हणजे हे नाही, चालून जातं. फक्त ज्यांचे अकरा गुरुवार आहेत त्यांनाच हा नियम आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवसापासून सेवा करायची. ही एकशे वीस दिवसाची सेवा आहे. पुन्हा सांगते, एकशे वीस दिवसाची सेवा आहे. एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळा बोलायचा आहे. एक मंत्र सांगणार आहे, एकशे एकवीस बोलायचा, एकशे एकवीस सॉरी एकशे एकवीस वेळा बोलायचा आहे. या मंत्राचा खूप जणांना इफेक्ट आलेला आहे, खूप जणांना संतान प्राप्ती झालेली आहे, खूप जणांना नोकरी लागलेली आहे, कामधंदे लागलेले आहे, खूप जणांच्या घरामध्ये आजारपणाची काही होती, तंटे वादविवाद होते, कलह होते, ते सगळं मिटलेलं आहे. खूप जणांच्या छान छान कमेंट्सही आलेले आहेत. अगदी जवळची जी लोकं आहेत त्यांनीही करून पाहिलेलं आहे आणि म्हणजे खूप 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 अनुभव आलेले आहेत. मीही स्वतः अनुभव घेतलेले आहेत, म्हणून मी हा उपाय तुम्हालाही सांगत आहे. तर काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला दोन विड्याची पानं, आमच्याकडे विड्याची पानं म्हणतात, तुमच्याकडे नागिनीची पानं म्हणतात असतील किंवा खाऊची पानं काही ठिकाणी म्हणतात. तर दोन खाऊची पानं घेऊन जायची. त्यानंतर एक सुपारी, एक एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक रुपयाचं एक नाणं, एक डाळिंब. डाळिंब आपल्याला माहिती आहे, आत्ता सीझन आहे, सर्व सर्व ठिकाणी आपल्याला डाळिंब भेटतं. डाळिंबच न्यायचं आहे, डाळिंबाव्यतिरिक्त कोणतंही फळ चालणार नाही, डाळिंबच न्यायचं आहे. डाळिंब, एक नारळ, एक अख्खा सालीसहित जो नारळ येतो, जो आपण वाहतो, तो काही जण म्हणतात वाढवणे म्हणतात, काही म्हण वाह वाहतात आणि आमच्याकडं फोडणे म्हणतात. म्हणजे जो आपण कलशावरती ठेवतो, जो मंगल कलश आपण घरामध्ये ठेवतो, तो जो नारळ आहे अख्खा पाण्याने भरलेला, तो नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे. त्याचप्रमाणे गणपतीचे आवडणारं जे फूल आहे ते सदाफुलीचं फूल जर तुम्हाला सॉरी जास्वंदीचं फूल जर तुम्हाला जर भेटलं तर लाल जास्वंदीचं फूल तुम्हाला एक घेऊन जायचं आहे. एकवीस दुर्वा, एकवीस दुर्वांची जी आपण जुडी बनवतो ती एक जुडी आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायची आहे. त्याचप्रमाणे गुळाचा एक खडा आणि खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा जरी नेला तरीही चालेल. एवढं सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील किंवा घराजवळ जे कोणतं मंदिर असेल तिथे घेऊन जायचं आहे. आता असं कमेंट्समध्ये म्हणू नका की ताई आमच्या जवळपास मंदिर आहे, मग आम्ही काय करायचं. मंदिर असतं पहा, तुमच्या गावात नसेल तर शेजारच्या गावात असेल किंवा वाडी वस्तीवरती कुठेतरी असेल. मंदिर हे असतं, गणपती बाप्पाचं मंदिर प्रत्येक गावात प्रत्येक वाडी वस्तीवरती असतं. तर तुम्हाला तिथं मंदिरामध्ये हे सर्व घेऊन जायचं आहे.
घेऊन गेल्याच्या नंतर ना तुम्हाला मंदिरामध्ये ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहे. प्रथम काय करायचं, प्रथम ती जी दोन विड्याची पानं मी तुम्हाला सांगितली ती एकावर एक दोन ठेवायची, त्याच्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं. एक रुपयाचं नाणं ठेवल्याच्या नंतर ना त्या त्यावरती थो सॉरी नागिनीची पहिल्यांदा प्रथम पानं ठेवायची, त्यानंतर ना खाली अक्षदा तांदूळ घेऊन जायचा आहे आपल्याला अक्षदा करून, त्या अक्षदा ठेवायच्या, त्याच्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं, नाण्यावरती सुपारी ठेवायची, सुपारीवरती जे आपण जास्वंदीचं फूल नेलेलं आहे ते जास्वंदीचं फूल ठेवायचं, एका साईडला जो नारळ नेलेला आहे तो नारळ ठेवायचा आणि जे फळ नेलेलं आहे डाळिंब, हे डाळिंब एका साईडला ठेवायचं. जी दुर्वा नेलेली आहे ती दुर्वाही आपल्याला तिथं जी सुपारी वगैरे आपण ठेवलेली आहे, जिथं जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे तिथंच ती दुर्वांची जोडीही ठेवायची आहे. हे ठेवून झाल्याच्या नंतर तिथेच गाभाऱ्यामध्ये तुम्हाला साईडला बसून मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र सांगणार आहे तो मंत्र तुम्हाला तिथे बोलायचा आहे. त्याचप्रमाणे मंत्र बोलण्यापूर्वी तुम्हाला हातावरती ज्या अक्षता तुम्ही नेलेल्या आहेत त्या अक्षता घ्यायच्या आणि तिथंच तुम्हाला संकल्प करायचा आहे की गणपती बाप्पा मी ही सेवा संतान प्राप्त सम समजा मी सांगते म्हणजे एखादी कुणाची असं म्हणजे इच्छा असेल, समजा एखादा जण संतान प्राप्तीसाठी करत असेल तर तो काय करणार, हातावरती अक्षता घेणार आणि बोलणार की मी संतान प्राप्तीसाठी गणपती बाप्पा तुमची एकशे वीस दिवसाची ही सेवा आजपासून सुरू करत आहे, तरी ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार करून घ्या किंवा पूर्ण करून घ्या असं बोलायचं आहे. आणि संकल्प तेथेच आपल्याला खाली सोडायचा आहे, जे जिथे आपण सुपारी वगैरे ठेवलेलं आहे तेथे संकल्प सोडायचा आहे. किंवा एखाद्याचं नोकरीचं असेल तर त्यांनीही हातावरती तांदूळ वगैरे अक्षता घ्यायची आहे, प्रथम पाणी घ्यायचं, नंतर अक्षता घ्यायची आणि संकल्प तिथे सोडायचा की गणपती बाप्पा मला अशी अशी छान नोकरी लागू द्या, त्यासाठी मी तुमची एकवीस दिवसाची ही सेवा आजपासून सुरू करत आहेत, माझ्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊन देऊ नका असं बोलायचं आहे आणि संकल्प तुम्हाला तिथे खाली सोडून द्यायचा आहे. हे बोलून झाल्याच्या नंतरनं गाभाऱ्यामध्ये बाहेर यायचं, तिथं येऊन शांततेत बसायचं. बसून तुम्हाला मंत्र सांगते, पुन्हा स्क्रीनवरतीही देणार आहे, मंत्र व्यवस्थित ऐका. मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. नीट ऐका, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मूर्ती नाही म्हणायचं, मूर्ते म्हणायचे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र स्क्रीनवर स्क्रीनवरतीही देणार आहे. या मंत्राचं तुम्हाला तेथेच बसून एकशे एकवीस वेळा पठण करायचं आहे. समजा तुम्हाला तिथं बसून पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही घरात येऊन जरी पठण केलं तरीही काही हरकत नाही. फक्त हे जे संकल्प सोडण्यासाठी किंवा नारळ वगैरे आपण ह्या ज्या वस्तू सांगितल्या ह्या तुम्हाला मंदिरामध्येच घेऊन जायच्या आहे, मंदिरामध्येच तिथे सर्व ह्या वस्तू सोडून यायच्या आहेत.
आता तुम्ही म्हणा की ताई घरातही गणपती बाप्पांची मूर्ती आहे, मग घरामध्ये केलं तर चालेल का? चालणार नाही. तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हे सर्व करायचं आहे. तिथून आल्याच्या नंतर तुम्ही एकशे एकशे एकवीस वेळा घरी हा मंत्र जरी बोलले तरीही चालेल. अगदी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकता. फक्त ज्यावेळेस मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर तो दिवस स्किप करा आणि पुढच्या दिव पुढच्या दिवशी म्हणजे चार पाच दिवस झाल्याच्या नंतर पुन्हा सहाव्या दिवसापासून सुरुवात करा. एवढेच का एकशे एकवीस सॉरी एकशे वीस दिवस होणार, तर मग ते प तुमचे चार महिने जाणार, चार त्रिक बारा, बरोबर? चार त्रिक बारा म्हणजे चार त्रिक बारा म्हणजे तीन महिन्याची तुमची सेवा होणार. तर तीन महिन्यातले तुमचे पाच पाच दिवस वाढतील शक्यतो. मग ते पाच पाच दिवस वाढले तर ते सेवा तेवढी पाच पाच दिवसांनी पुढे जाणार, म्हणजे तुमची वीस तीस पस्तीस एकशे पस्तीस दिवसाची सेवा होणार. काही हरकत नाही. तुम्हाला ही सेवा करतानाच तुम्हाला मी सांगते एवढे दिवसही म्हणजे आपल्याला सेवा करायची आहे का, आता आपण संकल्प सोडलेला आहे, मग असं नाही की बाबा माझ्या आता सेवा माझा आता संकल्प पूर्ण झाले म्हणजे माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, स्वामी गणपती बाप्पांनी माझी इच्छा पूर्ण केलेली आहे, माझा संकल्प पूर्ण झालेला आहे, मग मी सेवा अर्धवट सोडायची असं नाही. जो आपण संकल्प केला आहे एकशे एकवीस दिवसाचा तो आपल्याला पूर्णच करायचा आहे. आता महिलांचा एकशे छत्तीस दिवस जातील किंवा एकशे सदतीस जातील, काही हरकत नाही. तेवढा दिवस त्यांना ही सेवा जरी त्यांची इच्छा पूर्ण झाली तरीही पूर्ण करायची आहेच, याला काहीही हे नाही. पण ह्या ह्या सेवेचे खूप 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 छान असे अनुभव आहेत. ज्यांना संतान प्राप्ती नाही, ज्यांना इच्छित असं वर हवा आहे, वधू हवी आहे, त्यांनी सुद्धा ही सेवा करू शकता. अगदी जे ज्यांचे मिस्टर वाईट व्यसनाला लागलेले आहेत, म्हणजे वेगळ्याच म्हणजे मुलीच्या वगैरे नादी लागलेले आहेत किंवा घरपरपंचामध्ये सुख समाधान नाही, कंटिन्यू वादविवाद कलह चालू आहेत, म्हणजे घरचे इज्जत देत नाहीत महिलेला किंवा नाही का नेहमी असं हे केलं जातं, तुच्छतेची वागणूक वगैरे दिली जाते, तर त्याही महिला ह्या ही जी सेवा हे करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर नवीन धंदा व्यवसाय पाणी चालू करत आहात, एखादं डील्स वगैरे करणार आहात किंवा नवीन व्यवसाय चालू करणार आहात, तर त्यासाठी त्यामध्ये प्रगती जर तुम्हाला हवी असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. अतिशय अतिशय अशी प्रभावी सेवा आहे. खूप छान याचे इफेक्ट आहेत, खूप छान अनुभव याचे आहेत. म्हणून तुम्हाला सांगत आहे, जीव तोडून सांगत आहे, उद्यापासून सुरुवात करा. ज्यांना शक्य नाही उद्यापासून तर त्यांनी पुढच्या चतुर्थीपासून सुरुवात करा. खूप छान अनुभव आहेत खरंच. आणि ज्यांचं आजारपण आहे पहा, त्याही आजी वगैरे सेवा करू शकतात. फक्त आता तुम्ही म्हणाल की ताई सेवा करायची, मग सेवा करताना मग रोज सेवा करायची, मग रोज मंदिरात नाही, रोज मंदिरात जायची तुम्हाला गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी चतुर्थीच्या दिवशीच तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हे सर्व साहित्य ठेवून यायचं आहे. आणि ज्यावेळेस तुमचा संकल्प, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे त्यावेळेस पुन्हा मंदिरामध्ये जाऊन ह्या वस्तू सर्व न्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचे आभार मानायचे आहेत की गणपती बाप्पांनी तुम्हाला जे काय दिले आहे ते तुम्ही मनापासून तुम्हाला बोलायचं आहे. पहा, मी असं सांगणार नाही की स्वामी स्वामी आईची ते सेवा आपल्याला आपण आहोत तोपर्यंत करायची आहे. सेवा म्हणजे काय, आपण नामस्मरण तर करत असतो, नामस्मरणामध्ये इतकी ताकद असते की आपण सांगू शकत नाही. पण नामस्मरण करायचं आणि लगेच लोकांची निंदा नालस्ती करायची, लोकांना शिव्या श्राप द्यायचे, यातून आपली सर्व काही सेवा झिरोमध्ये जाते. म्हणून जी काही सेवा करायची अगदी शांततेत करायची, कुणालाही नावे ठेवायची नाही, निंदनाला ती करायची नाही. मनोभावे जर सेवा जर केली, फक्त नाम जरी घेतलं श्री स्वामी समर्थ तरीही खूप होतं. कारण प्रत्येक आणि प्रत्येक आपल्या नामाचा, आपल्या जपाचा स्वामी महाराज हिशोब घेतात. प्रत्येक आणि प्रत्येक जपाचा आपल्याला फळ हे मिळतंच. पहा, आपण ज्यावेळेस अक्कलकोटला जातो तिथं ज्यावेळेस आपण प्रसाद अन्नप्रसाद ग्रहण करण्यासाठी जातो त्यावेळेस ते दादा नेहमी म्हणत असतात की सेवा करा, सेवा केल्याने मेवा तुम्हाला तुम्हाला मिळेल, सेवा करा, सेवा केल्याने मेवा मिळेल. हेच सांगायचं आहे की आपण जी काही सेवा करणार आहोत तो फक्त इथून करा, मनोभावी करा, त्याचं फळ तुम्हाला भलेही लेट मिळेल पण इतकं मिळेल इतकं मिळेल की तुमची झोळी कमी पडेल. नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते की फक्त मनोभावी करायचं, कुणाविषयी वाईट बोलायचंही नाही, वाईट चितायचंही नाही. कारण प्रत्येक बत्तीस सेकंदाला प्रत्येक बत्तीस सेकंदाला आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणत असते. तथास्तु यासाठी की आपल्या जिभेवरती सरस्वती माता वास करत असते आणि आपण इतरांसाठी ज्यावेळेस वाईट शब्द काढतो, वाईट दूषित बोलतो, त्यावेळेस ते जे आहे तर आपली वास्तू आपल्याला तथास्तु म्हणते. म्हणजे प्रथम आपल्याला त्या खड्ड्यातून जावं लागतं, नंतर तो दुसरा पडेल न पडेल हे त्या भगवंताला माहिती. त्यासाठी आपल्याला कधीही कुणाविषयी वाईट बोलायचंच नाही. आपल्याला आपण जी काही करत आहोत आपली नीतिमत्ता नेहमी साफ ठेवायची आहे. कोणतीही सेवा करताना आधीही काही वाईट बोलायचं नाही, नंतरही काही वाईट बोलायचं नाही. हे पहा, स्वामी देणार आहेत, भरभरून देणार आहेत, फक्त आपली वेळ येणं गरजेचं आहे. आपले कर्म, आपले प्रारब्ध ज्या वेळेस पूर्ण होतील त्यावेळेसच आपल्याला मेवा मिळणार आहे. न की आपण कितीही म्हणलं की बाबा मला देवा आत्ताच दे, मला आत्ताच हवंय, मला आत्ताच, तुम्ही कितीही रडले, कितीही गाजावाजा जरी केला तरीही काहीच होणार नाही. लिखित गोष्टी असतात, जेव्हा जन्म आहे त्याच्यानंतर मृत्यू हा अटळ आहे, कुणालाच ह्या गोष्टी चुकलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं कर्म आहेत, कर्माचे भोग भोगल्याशिवाय पर्याय नाही आहे. एवढंच काय होणार आहे की आपण जे कर्म करतो त्या कर्मांचे जे हे आहे, जे भोग आहेत, आपल्या कर्मांचे जे भोग आहे, जे प्रारब्ध आहे, हे उपाय, हे ह्या सेवा करून आपली ती जी शीघ्रता आहे आपल्या दुःखांची ती कमी होते. म्हणजे आपल्या वाट्याला येणारी संकटं खूप प्रमाणामध्ये स्वामी आहे, त्याचप्रमाणे आपण ज्या देवांची सेवा करतो ते देव आपल्यापर्यंत ते अडचणी येऊन देत नाही, म्हणून आपल्याला सेवा करायची आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे माहिती आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या निरुजू, ज्यांना शक्य आहे, ज्यांचा विश्वास आहे त्यांनी विश्वासाने करा. निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवू नका. जर तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येत असेल तर तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कारण तुम्ही कोणतीही सेवा जरी केली तरीही त्याचं फळ तुम्हाला झिरो मिळणार आहे. फक्त मनामध्ये जर भाव जर असेल तर मनोभावे सेवा करा. मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर सेवा करू नका. आणि कमेंट्समध्ये नेहमी लिहित चला की श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, ज्या देवाला मानतात त्या देवाचं हे करत जा, जेणेकरून व्हिडिओ बनवायलाही छान वाटतं. नवीन नवीन छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. तर झालेली सेवा स्वामींच्या निरुजू व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय हो.